तर बघा इथे मस्त आपली दह्याची कढी बनवून तयार आहे. तर तुम्ही पण अशी नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार, मी महिमा, महिमाज रेसिपीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत दह्याची कढी. तर ही पद्धत थोडीशी वेगळी आहे. तर त्यासाठी मी इथं दही घेतलेलं आहे, मोहरी, जिरे, दोन चमचे बेसन पीठ आणि हळद. इथं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी त्यासाठी मी इथं पाच ते सहा हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरची थोडी जास्तच घ्यायची, म्हणजे कढी तिखट असेल तर छान लागते. कोथिंबीर, लसण, हिरवी मिरची, शेंगदाणे घेतलेले आहेत मूठभर असे शेंगदाणे, कोथिंबीर आणि कढीपत्ता. तर याचा आपण कढीपत्ता सोडून बाकीच्या सगळ्या वस्तूंचं आपण वाटण करून घेणार आहोत. तर पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण हे बारीक करून घेणार आहोत. आणि जास्तही बारीक पेस्ट करायची नाही. आपण हे शेंगदाणे आहेत तर याचे थोडे मोठे तुकडे ठेवायचे, म्हणजे थोडंसं जाडसर ठेवायचं. तर थोडीशी कोथिंबीर मी वाटणात टाकणार आहे आणि थोडी राहिलेली कोथिंबीर आपण वरून कढीमध्ये टाकणार आहोत. तर याचा आता मिक्सरमध्ये वाटण करून घेऊ. तर इथे तुम्ही बघू शकता की शेंगदाणे जास्त बारीक केलेले नाहीत, थोडे मोठे मोठे कण राहिलेले आहेत, आपल्याला असंच पाहिजे. तर इथं एका भांड्यामध्ये मी दही ठे काढून घेतलेले. आता दही छान फेटून घ्यायचं की त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ आणि याला छान मिक्स करून घेऊ. आपल्याला बेसन पीठा बेसन पीठ पूर्ण दह्यामध्ये मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. ही कढी बनवायची पद्धत थोडीशी वेगळी आहे, पण कढी खायला खूप टेस्टी लागते. तर तर आता तयार केलेलं वाटण ह्या दह्यामध्ये टाकायचं. आपण दरवेळेस फोडणी करताना फोडणी केली की त्यामध्ये तेलामध्ये टाकतो, पण तुम्ही अशा पद्धतीनं करून बघा. मी हे वाटण दह्यामध्ये टाकून त्यामध्ये हळद टाकायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीलाच पाणी टाकायचं नाही, म्हणजे मग त्या मिरचीची त्याची शेंगदाण्याची तशीच गुठळी तयार होते. तर सुरुवातीला छान मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला किती पातळ घट्ट पाहिजे त्या अंदाजे वरून पाणी टाकायचं.
तर इथे बघा छान तयार झालेले आहे. आता आपण फोडणी करून घेऊ. तर त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेले. तेल छान गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची. तर ते एक चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे. तर तेल छान गरम झालं की मोहरी जिरे टाकायचे, म्हणजे आपली फोडणी ही खमंग बसते आणि कोणताही पदार्थ छान चवदार लागतो. आता त्यामध्ये कढीपत्ता, की लगेच आपण जे दह्याचं तयार करून घेतलेलं होतं ते टाकून घेऊ आणि त्यावर लगेच टोपलं ठेवायचं, भांडं कोणतंही किंवा प्लेट झाकायची, म्हणजे फोडणीची जे सुगंध असतो तो आहे त्याच पदार्थामध्ये राहतो. तर इथे बघा किती घट्ट पातळ पाहिजे त्या अंदाजे मी वरून पाणी टाकते. तर इथे बघा जास्तही पातळ करायचे नाही आणि जास्तही घट्ट करायचे नाही. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ. आणि बरेचदा काय होतं की आपण जी कढी तयार करतो ती ती फुटते, तर त्यासाठी काय करायचं, कमी गॅस करायचा आणि त्या कढीवर असा फेस यायला लागला की लगेच गॅस बंद करायचा. तर तयार झालेली आहे आपली खमंग झटपट अशी दह्याची कढी. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि जर कोणी चॅनलवर नवीन आले असेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओज बघायला भेटतील. आणि व्हिडिओ कसा वाटला हे सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.